रक्षाबंधन नेमकं कधी? राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता? यंदाही राहणार आहे का भद्राचा सावट? हे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर. भावा बहिणीतील पवित्र नाते जपणारा रक्षाबंधन हा सण श्रावण शुक्ल पक्षीच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधन 18 की 19 ऑगस्टला याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे रक्षाबंधनाची यंदाची नेमकी तारीख काय आहे, या दिवशी भावाला राखी बांधण्याचे शुभ मुहूर्त कोणते आहेत आणि भद्रकाल नेमका किती तास असेल याबाबत जाणून घेऊ. पंचांगानुसार पौर्णिमा 19 ऑगस्ट रोजी पहाटे 3:04 सुरू होईल, जी रात्री 11:55 समाप्त होईल. त्यामुळे यंदा रक्षाबंधन सण 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 1:30 सुरू होईल आणि रात्री 9:08 राहील. त्याशिवाय प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी 6:57 ते रात्री 9:10 या वेळेत राखी बांधणे शुभ राहील. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भद्राचा सावट आहे, तर आपण जाणून घेऊयात भद्रकाळाची वेळ आणि भद्रकाळ नेमका किती तास असेल. पंचांगानुसार रक्षाबंधनात राखी बांधण्यापूर्वी भद्रकाळ पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे या अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधली जात नाही. पंचांगानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे 5:53 भद्रकाळ सुरू होईल आणि तो दुपारी 1:32 राहील. भद्रकाळात राखी का बांधू नये? पौराणिक कथेनुसार भद्रकाळात लंकेचा राजा रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती आणि त्याच वर्षी भगवान रामाच्या हातून रावणाचा वध झाला होता. त्यामुळे भद्रकाळात राखी बांधली जात नाही. राखी बांधताना म्हणावा हा मंत्र: येनो बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामनुबंधामी रक्षे माचल माचल. राखी बांधताना बहिणींनी या मंत्राचे पठण करावे. या मंत्राचा अर्थ असा की ज्या रक्षासूत्राने महान शक्तिशाली दानशूर राजा बळीला बांधलं होतं तेच रक्षाबंधन मी तुला बांधते, जे सदैव तुझे रक्षण करेल.